अजय बहिरा यांचं नाव जाहीर झालेलं आहे बिनविरोध म्हणून. आता पुढील निवडणुकीचं नियोजन कसं असेल आणि लोकांचं त्याबद्दल कसा प्रतिसाद मिळतो?
खरं सांगायचं झालं तर टोटल महानगरपालिकेमध्ये 20 प्रभाग आहेत. 20 प्रभागामध्ये आमचा प्रभाग 20 नंबर. सन्माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आपले सर्वांचे लाडके आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, तसेच आमच्या शहराचे अध्यक्ष सुमित झुंजारराव हे पण आज उमेदवार म्हणून उभे आहेत. तसेच आमचे सभागृह परिचय ठाकूर, माझे ज्येष्ठ बंधू प्रभाकरजी बहिरा पगडे साहेब आणि आमचे वार्डचे बंधू बहिरा. ही बिनविरोध निवडणूक खरं तर हा करिश्मा सर्व आमदार साहेबांचाच आहे आणि आमचे बंधू प्रभाकर बहिरा यांनी खूप मेहनत घेतली यामध्ये. विरोध करताना असताना समोरचा उमेदवार हा खूप कमकुवत असताना, आपण कुठल्या पक्षाचं नाव घेत नाही, पण त्या पक्षाचा आम्ही नामोनिशाण त्या प्रभागामध्ये उठून टाकलेला आहे आणि विरोधक तिथून शिल्लक ठेवला नाही. आणि विरोध करताना माझ्यासोबत प्रियंका कानपे या सरकारी नगरसेवक या पण यांचा पण विरोध झालेला आहे. आणि आज आम्ही आजपासून श्वेता तुम्ही भरा आमच्या काकी जे आहेत त्यांचं आम्ही आज प्रचाराची सुरुवात आमच्या प्रभागात केलेली आहे.
प्रभात केलेली आपण कोणती विकास कामगिरी लोकांपर्यंत आपण पोहोचवला जास्त पुढे?
या प्रभागात काम करत असताना या प्रभागात कोलीगाव, काउंद्रा, भिंगारी आणि यांचं तक्का गाव, तक्का कॉलनी परिसर या प्रभागात 5 वर्षामध्ये आम्ही जवळजवळ 65 कोटीची कामं या प्रभागामध्ये केली. याच्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता असेल, पाण्याच्या टाक्या असतील, सिवरेज लाईन असतील, गटर असतील, अशी बरीचशी कामं या प्रभागात आम्ही केली.
स्टॅच्यू.
त्याच्यामध्ये नंतर आता आमचे कोळी समाज, गडी समाजाचे एक शिल्प आम्ही आमच्या ज्या पंचमुखी नाक्यावरती सन्मान्य आमचे परेश ठाकूर यांच्या माध्यमातून तिथं उभारण्यात आलेलं आहे. आता <clears throat> आमच्या <clears throat> माजी नगरसेवक सुनीलजी बहिरा यांच्या धर्मपत्नी म्हणजे श्वेता काकी बहिरा आमची, ती आता एक आमच्या एकच उमेदवार आमचा आता शिल्लक राहिलेला आहे. आणि या प्रभागात टोटल 21,800चं मतदान आहे. आम्ही शक्यता जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि त्या जास्तीत जास्त भरघोस मतदान कसे निवडून येतील त्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.